Marathi hip hop, Marathi hip hop.
जे सुबोध, स्त्री शक्ती. हा, ती आहे खूप महान, सुख दुःखाची तिला जाण, हृदयात देते ती स्थान, करते सर्वांचा ती मान, करते नेहमी सन्मान, बिनधास्त ती, खबरदार ती, जबाबदार ती, ती भारती स्वामी तिने जगाचा. आई विना भिकारी, नारी विना भिकारी, मैत्री विना भिकारी, ती आणते घराला घर पण नजर बदलली तिची, विचार बदलले तिचे, विचार करून स्वतःला सांभाळलं खूप तिने. ज्या ज्या क्षेत्रात पाऊल टाकलं प्रगतीच केली, त्या त्या क्षेत्रात नेहमी ती अव्वलच ठरली. ती पोलीस झाली, पायलट झाली, I A S झाली, सावित्री जिजाऊ रमाई झाली. हे मुलगी शिकली, प्रगती झाली घरच्याची, समाजाची, संपूर्ण या देशाची, संपूर्ण या जगाची. हे मारली तिने बाजी, ती झाली महाराणी, राष्ट्रपती, उद्योगपती, मिळाले तसले पंख, मिळाले व्यक्ती स्वातंत्र्य, मिळाले हक्क, मिळाला न्याय, मिळाले बंधुत्व. हं, आधी फक्त चुलीवर, आता नाक्या नाक्यावर, कोपऱ्या कोपऱ्यावर, राजधानी त्या दिल्लीवर. स्त्रीचा दरारा राज्यभर, कधी टीव्हीवर, कधी पेपरवर, मोठमोठ्या खुर्चीवर, ती बनली वर्ल्ड मिनिस्टर संपूर्ण जगभर संविधानामुळे.
एक अद्भुत अशी रचना जिला अशक्य से काही ना, तुमच्यासाठी छकुली तुमचीच ती माऊली ना. पाऊलांचा ठसा तिचा जणू मदर तेरेसा, संधीचाच उपयोग करून झाली किरण बेदी. हा बंधनातून मुक्त होऊन पोचली आहे शिखरावर, संकटांवर मात करून लढणार आहे जिद्दीवर. सगळ्या क्षेत्रांमध्ये आहे तुझ्या ती बरोबर, कमीपणा नाही यात तिचा तू आधार बन. गावोगावी घरोघरी पोचली स्त्री संघटना, दोन्ही हात ज्ञान भरून केले त्यांचे उद्धार. संघर्षाची कडी मोडून केले स्पर्श गगनाला, तिच्यामुळे जग पहिले वंदन करत्या मातेला. गर्व अभिमानान करू शृंगार तिचे आपण, भोग आणि त्याग काढून स्वतंत्र करू अर्पण. घेऊन उंच भरारी करेल देशाचे नाव रोशन, तेव्हा तीच असेल आपल्या नवयुगाची ताकद.
बिघडलेल्या जगाची घडी कशी बसवावी, द्या महिलांकडे या जगाची चावी.
कशी
जिला संबोधत आलोय आपण महाकाली, तिच्यासाठी बदलला पाहिजे काही रीती चाली. मर्यादित न करता त्यांच्या क्षमतेला चूल आणि मूलशी शिकू प्रत्येक मुलगी. लेखलं कमी लेकींना झाली आपली भूल ती, ज्यांना मानतो आपण माऊलीची मूर्ती. त्याच जिजाबाईंच्या राज्यात पुढे जात आहे स्त्रिया आज, या मान उंचावते गर्वाने. विज्ञान विद्या कला सगळी क्षेत्र गाजवली आज महिलांनी. करता मला प्रेरित देण्यास नवी भरारी आपल्या माता भगिनींना. माझ्या एवढं सक्षम मानतो मी तर माझ्या मैत्रिणींना. भविष्य उज्ज्वल करण्यासाठी घेतो त्यांना सोबतीला, लिहून त्यांच्याबद्दल दाद देतो त्यांच्या हिंमतीला.
देतो त्यांच्या हिम्मतीला, देतो त्यांच्या हिम्मतीला.
बदलू शकते जग सिद्ध केले तिने बघ, गाठते उंची आज घेते ती भरारी बघ. नाही कोणते क्षेत्र आज जिथे नाही नारी बघ, असो ज्येष्ठ असो सो असो ती कुमारी मग. अंतराळ वीर बनून गेली ती तर चंद्रावर, पहिली राष्ट्रपिता बनून केले राज्य मनावर. समाजातील बंड ती जुगारून बनली I P S, संकटांवर करून मात बनली बॉक्सिंग चॅम्पियन. ह्या लोकांचे टोमणे सहन करत बनली शिक्षिका, रचला पाया म्हणून शिकल्या माया लेकिया. मग याच्या पैकी ह्या काय झाल्या डॉक्टर लेखिका, बनून जिजाऊ तू हो भावी मार्गदर्शिका. स्त्री ही ताकद, स्त्री ही माता, स्त्री हा अभिमान, स्त्री या शक्तीचा मी करतो हा सन्मान. स्त्रीमुळेच लाभले आम्हास जीवदान, सदैव याची तू तर ठेव नेहमी हजान.
वंशाचा दिवा हवा म्हणून विझू नका पण ती तुम्ही वंशाची वस्तू नाही ती खेळण्यातली. नारी म्हणजे पेटवलेल्या दिव्यामधली मिणमिणती वात जी जळते स्वतः होरपळून प्रकाशमान करते आपल्या कुटुंबाला, पर्यायाने देशाला. पुरुष प्रधान संस्कृतीत आगे कुच नारीची. ताई माई अक्का विचार ज्यांनी केला पक्का, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून चूल मूल यांच्यापेक्षा पलीकडे हात घातला प्रगतीला. विज्ञान कला गणित क्षेत्रात ख्याती ज्यांनी पसरली. आई कधी बहीण कधी सखी झाली, पाठ राखी सळसळत्या मावळ्यांची जय भवानी माय झाली. रणरागिणी जिजाऊंची सावली तू माऊली तू लेकरांची, कळू दे की जगाला उणीव तुझ्या नसण्याची. तुझ्या असण्यातच अर्थ जगाच्या ओळखीचा. रोज दिवस साजरा करतू स्वतःच्या अस्तित्वाचा.
दुर्गा काली हा शक्ती तू नारी, घे भरारी उंच नको राव विचारी. स्वातंत्र्य देशामध्ये स्वातंत्र्य हा तुझा हक्क, झाशीच्या राणीसारखे विचार बदलून टाकेल सगळं. लढतू हक्कासाठी बनून आता मेरी कॉम. काय बोलेल समाज याचा विचार करणं सोड. प्रत्येक माणूस वेगळा त्याचे वेगळे दृष्टिकोन. बदललं जग कधी बदलतील यांचे विचार बोल. ज्यांच्यासाठी आहे स्त्री एक वस्तू, मोल करीन नाही तू नशीब बदल तू. उठ आता बन सावित्रीबाई शिकव तू, विधवाबाई नजर वाईट तुझी नाम मर्द तू. चल सहन खूप केले आता स्वप्न पूर्ण कर. बघ बघ करते जे हा त्यांची तोंड बंद कर. जाणवते ना तू तुझा महत्व हा तू आई, जन्मदाता तू हजर तू नाही तर कोणी नाही. कोणी नाही. नारी दुर्गा ती पार्वती, शोधतो का तू देवळा ती है घरोघरी. नारी दुर्गा ती पार्वती, शोधतो का तू देवळा ती है घरोघरी. नारी दुर्गा ती पार्वती, शोधतो का तू देवळा ती है घरोघरी. नारी दुर्गा ती पार्वती, शोधतो का तू देवळा ती है घरोघरी.
घरोघरीच्या स्त्री शक्तीला Suhana Ambari चा मानाचा मुजरा.